नमस्कार मैत्रिणींनो, sarikafashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग खूप कमी वेळामध्ये कशा पद्धतीने करायचं आहे ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी sarikafashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एका कस्टमरचे 4 ब्लाऊज आहेत, तर याच्यावर पेपर पॅटर्न कसं ठेवायचं आहे आणि कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे ते दाखवणार आहे. तर बघा, हे 4 ब्लाऊज आहेत. तर या ब्लाऊजची घडी कशी टाकायची आहे बघा. अगोदर हे जे दोन्ही काठ आहेत ते समोरच्या साईडला आले पाहिजे, दोन्हीही एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. असे एकावर एक चारही ब्लाऊज मी एक साथ कट करून दाखवणार आहे. तर हे साधे सिंपल ब्लाऊज आहेत. तर हे बिना अस्तरचे ब्लाऊज आहेत, याला अस्तर वगैरे काहीच लावायचं नाही. खेडेगावामध्ये बायका असे ब्लाऊज भरपूर शिवून घेतात आणि या ब्लाऊजला तर शिलाई खूप कमी आहे. बघा, एकावर एक ठेवायचे आहेत हे चारही ब्लाऊज. तर असे व्यवस्थित ठेवायचे आहेत आणि याच्यावर पेपर पॅटर्न कसं ठेवायचं आहे तेही दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, अशा पद्धतीने मी एकावर एक असे 4 ब्लाऊज ठेवलेले आहेत. तर याची आता कटिंग कशा पद्धतीने करायचे आहे ते दाखवणार आहे. तर ब्लाऊज ठेवत असताना व्यवस्थित ठेवायचे आहेत, मागे पुढं होऊ द्यायचे नाहीत, बरोबर ठेवून घ्यायचे आहेत. बरोबर ठेवला तरच तुमचे चारही पार्ट बरोबर निघतील. तर आता इथं काय करायचं आहे, अगोदर बॅक साईडचा पार्ट असा ठेवायचा आहे. खालच्या साईडने जर कपडा खालीवरी असेल तर थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा बॅक साईडचा पार्ट इथं ठेवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने मी हा पार्ट ठेवलेला आहे आणि याला जशास तसा आता पेपरच्या साईडने खडून आखून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित पेपर ठेवायचा आहे आणि खडूनही जशास तसं आखून घ्यायचं आहे. तर गळ्याला आकार मी देणार आहे, पण गळा हा वेगळ्या वेगळ्या डिझाईनचा कट करायचा आहे, तर इथं मी गळा कट करून घेणार नाही.
साईडनेही बरोबर असं पॅटर्नच्या साईडने आखून घ्यायचं आहे खडूने. तर हा एक पार्ट इथं बघा ठेवून आखून घेतलेला आहे. तर आता दुसरा पार्ट कुठे ठेवायचा आहे, तर बॅक पार्ट झाल्याच्या नंतर आता इथं साईड पीस ठेवायचे आहे. तर साईड पीस कुठे ठेवायचे आहे बघा, तर अशा पद्धतीने इथं साईड पीस ठेवून बघायचं आहे अगोदर आणि या साईडला इथं बाही ठेवायची आहे. तर बाही कट करत असताना पुन्हा खालचे वरचे चारही ब्लाऊजचे पदर बरोबर असतील तरच कट करायचं आहे. खाली वरी जर असतील तर पुन्हा बरोबर करून मग कट करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर इथं पॅटर्न ठेवून घेणार आहे असं. तर हे इथं पुरणार आहे या ठिकाणी आणि हा साईड पीस आहे तो इथंच ठेवायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने साईड पीस इथं ठेवायचा आहे आणि याच्याही साईडने हा साईड पीस आहे तो इथं ठेवून घ्यायचा आहे आणि याच्याही साईडने बरोबर आखून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तुम्हाला जर पेपर कटिंगचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या कमेंटनुसार व्हिडिओ बनवण्यात येईल. तुमची जशी ज्या मापाची कमेंट असेल त्या मापानुसार मी व्हिडिओ बनवून चॅनलवर अपलोड करीन. तर अशा पद्धतीने साईड पीसलाही आखून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे इथं खडूने. बघा खडू काही इथं थोडासा उठत नाही. तर हा साईड पीस झाला. इथं बाही झाली. तर बाही इथं आखून घ्यायची नाही आणि कटही करायची नाही. तर पुन्हा तुम्हाला हे पॅटर्न कट करून झाल्याच्या नंतर बाही कट करून दाखवणार आहे. तर इथं आता काय ठेवायचं आहे बघा, कटोरी. तर कटोरीचा पार्ट हा इथं ठेवायचा आहे. तर खालचे वरचे चारही ब्लाऊजचे पदर बरोबर आले पाहिजेत. जर खाली वरी होत असेल तर इथं काय करायचं आहे तुम्हाला सांगते. खाली इथं थोडीशी गुढी आहे, तर ही गुढी आदर होत आहे. तर इथं मी थोडंसं अंतर सोडणार आहे आणि बरोबर कटोरीचं माप हे आखून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं कटोरी ठेवायची आहे. कटोरी ठेवत असताना कधीही या पद्धतीने ब्लाऊज पीसवर कटोरी ठेवायची आहे. अशा पद्धतीने जर कटोरी ठेवला तर तुमची कटोरी अंगात व्यवस्थित बसते.
तर हे 4 ब्लाऊज 5 ब्लाऊज होते, तर यातला मी एक ब्लाऊज शिवलेला आहे. तर या ताईंचे 5 ब्लाऊज आहेत आणि हेही ब्लाऊज बाहेरगावून आलेलेच आहेत. बघा अशा पद्धतीने साईडने मी इथं आखून घेतलेला आहे. हा उरलेला कपडा थोडासा कट करून टाकणार आहे, कारण की यावरच्या ब्लाऊज पीसला थोडीशी इथं गुडी पडत आहे, कपडा तिकडं जात आहे, म्हणून मी इथं अंतर सोडलेलं आहे. तर एवढं झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, इथं क्रॉसपट्टी ठेवायची आहे. तर क्रॉसपट्टी कुठं ठेवायची आहे बघा, क्रॉसपट्टी ठेवत असताना बरोबर ठेवायची आहे अशी, आणि इथं बाहीचं माप हे इकडं राहणार आहे, तर इथूनच क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे आणि इकडे हे क्रॉसपट्टीचं माप बरोबर आखून घ्यायचं आहे. साईडने असं खडूने आखून घेतल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, आता इथं राहिले आता आपले बाही, तर बाहीचंही माप मी तुम्हाला दाखवते. असं केल्यानंतर पुन्हा मधला जर कपडा कमी असेल तर काय होतं, तर इथं मी असं बाहीचं माप टाकून दाखवते तुम्हाला बरोबर. पार्ट चारही कट करून झाल्यानंतर पुन्हा बाहीचं माप हे बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथं दाखवणार आहे मी, असं जर माप टाकलं तर कुठल्या तर ब्लाऊजला खाली कपडा कमी पडणार आहे, त्यासाठी असं पेपर ठेवून कधीही कटिंग करायचं नाही. हे पार्ट झाल्यानंतर हे समोरचे पार्ट एकमेकावर ठेवून बाही इथं आखून झाल्यावर पुन्हा आणि एक वेळेस तुम्हाला दाखवणार आहे की कपडा इथं खालचा कमी पडणार आहे. या साईडनं जर बरोबर ब्लाऊज ठेवलं तर या साईडला कमी जास्त होणारच आहे. प्रत्येक ब्लाऊज बरोबर एका साईजचे राहणार नाहीत, तर ते कमी जास्त असू शकतात. याची कटिंग कशी करायची आहे ते दाखवणार आहे. तर चला तर मग इथं ब्लाऊज कट करून घेऊया. तर मी अगोदर खालचा पार्ट कट करून साईडला ठेवते. तर ब्लाऊज कट करत असताना व्यवस्थित कट करायचे आहेत. तुम्ही जर शिवण्यासाठी नवीन असाल तर तुम्हाला जागी जागी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. असं तुम्ही डायरेक्ट कट करायला गेलं तर कपडा तुमचा हलू शकतो. तर इथं मला सवय झालेली आहे तर मला काहीच वाटत नाही. तर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर हा बॅक साईडचा पार्ट इथं कट झालेला आहे. तर इथं अगोदर आता कटोरी कट करायची आहे. बघा ब्लाऊज कट करत असताना आपल्याला आपली कात्री ही चांगली असायला हवी. एवढे ब्लाऊज कट करायचे म्हणले तर साध्या कात्रीने कट होत नाहीत, या कात्रीला जास्त धार असते. तर बघा अशा पद्धतीने मी इथं ब्लाऊज कट करून घेत आहे. तुम्हाला जर ब्लाऊजचा स्पीड वाढवायचा असेल तर तुम्हाला असा काहीतरी जुगाड करायचा आहे. एका कस्टमरचे आपल्याकडे भरपूर ब्लाऊज असू शकतात.
तर असे ब्लाऊज आल्यावर पेपर पॅटर्न ठेवायचा आहे आणि बरोबर एकमेकावर असे ब्लाऊज ठेवायचे आहेत आणि ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. तर खाली थोडासा उरलेला कपडा मी इथं कट करून घेतलेला आहे. बघा चारही ब्लाऊजचे इथं कपडे निघालेले आहेत. तर ही झाली इथं कटोरी. तर हा इथं आता साईड पीस काढून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज कट करत असताना व्यवस्थित कट करायचा आहे. तुम्ही जर एवढं जर या ब्लाऊजला हलवा हलवी केला तर तुमचा पदर इकडचा तिकडं आणि तिकडचा इकडं होऊ शकतो. तर इथं मला काहीही वाटत नाही, माझ्या हाताखालून गेलेला आहे म्हणून मी याला थोडंसं सरकवून कट केलेलं आहे. बघा इथं तुम्ही जर ब्लाऊज कट करण्यासाठी थोडंसं नवीनच असाल तर इथं जागी जागी तुम्हाला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. तर खूप कमी वेळामध्ये अशी ही पेपर पॅटर्न ठेवून कटोरी ब्लाऊजची कटिंग होणार आहे. तुम्हाला जर अर्जंट ब्लाऊज शिवायचे असतील तर तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज कट करायचे आहेत. बघा बरोबर आलेले आहेत. आता इथं क्रॉसपट्टी कट करायची आहे आणि नंतर बाही कट करून दाखवणार आहे. तर बाही कट करत असताना बघा खालचा कुठला तरी कपडा कमी जास्त असू शकतो, त्यासाठी बाही अगोदरच कट करून घ्यायची नाही. खालचे आणि वरचे चारही ब्लाऊजचे पदर बरोबर आहेत की नाही ते चेक करायचं आहे. बरोबर असतील तर कट करून टाकायचं आहे, बरोबर नसतील तर ते बरोबर करून घ्यायचे आहेत. तर ही क्रॉसपट्टी कट झाली. तर 4 क्रॉसपट्टी आहेत इथं बघा. आता इथं बघायचं आहे बाहीची माप. तर बाही तर इथं पेपर पॅटर्न ठेवून आखून झालेली आहे. तर याला काय करायचं आहे आता इथं बघा, तर 4 ब्लाऊज आहेत. तर बघा हा एक ब्लाऊज कमी आहे, हा बी थोडासा कमी आहे आणि खालचा हा बरोबर आहे. तर याला इथं काय करायचं आहे आता चारही ब्लाऊज एकमेकावर बरोबर ठेवायचे आहेत. बघा खालीवरी पदरं येतात असे, तर अशी चूक करायची नाही. तर पेपर पॅटर्न जर ब्लाऊजवर ठेवलं तर पुन्हा चेक करायचं आहे. तुम्ही एक जरी ब्लाऊज कट करत असता तरीही तुम्हाला अशा पद्धतीनेच बघायचं आहे. बऱ्याच मैत्रिणींना माहीत नसतं नवीन शिवत असताना.
तर इथं अशी चूक करू नका. बघा या ब्लाऊजचाही बघा एक पार्ट खाली आहे आणि एक पार्ट वरी आहे, तर हे दोन्हीही पार्ट बरोबर करून घ्यायचे आहेत. मी जर जशास तसं कट केलं असतं तर तिन्हीही ब्लाऊजच्या बाह्या खालीवरी झाल्या असत्या, बरोबर आल्याच नसत्या. तर हे अशी इथं ठेवायचे आहेत, बरोबर ठेवून पुन्हा आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे. बघा इथं मी बरोबर चारही बाहीचे कापड बरोबर ठेवलेले आहेत, तर इथं कट करून घ्यायचे आहेत. तर बाही कट करत असताना अशी चूक होती, तर अशी चूक तुम्ही करू नका. नवीन शिकणाऱ्या ताईंना असं माहीत नसतं, तर त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि कटोरी ब्लाऊजची पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी पद्धत आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि sarikafashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने इथं चार बाह्या बरोबर निघालेल्या आहेत. हा ब्लाऊज पीस खूप कमी आहे. आता इथं अनेक क्रॉस पट्टी काढायचं म्हणलं तर गळ्याला गोट लावण्यासाठी आणि कमरेसाठी पट्ट्या निघणार नाहीत. कमरेला पट्टी काही ह्या गळ्यातून निघते, पण गळ्याला गोट पायपिंग करण्यासाठी कपडा उरणार नाही. तर मी क्रॉस पट्टी ही दुसऱ्या कपड्याची लावणार आहे. तर यामध्ये लहान मोठे ब्लाऊज आहे, तर कपडा कमी जास्त आहे इथं. तर बघा अशा पद्धतीने ही आपली इथं कटोरी ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर एक एक पार्ट तुम्हाला मी इथं ठेवून दाखवते. बघा अशा पद्धतीने हे चार ब्लाऊजची इथं मी कटिंग केलेली आहे. तर खूप कमी वेळामध्ये अशी कटिंग करून घ्यायची आहे. तर ही चारीची एक एक क्रॉस पट्टी आहे, ही साईड पीस आहे. बघा बरोबर निघालेले आहेत. कपडा जर व्यवस्थित ठेवला तुम्ही खाली तर कटिंग तुमची कुठेही चुकणार नाही. तर या कटोऱ्या आहेत, तर प्रत्येक मापाची या दोन दोन कटोऱ्या आहेत बघा.
तर अशा पद्धतीने ही ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर इथंही या मापाची एक बाही आहे, या मापाची एक बाही आहे ही, आणि या मापाची एक बाही आहे आणि या मापाची एक बाही आहे. मैत्रिणींनो, कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.